सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
मराठीतील ज्येष्ठ साहित्यिक आणि आपल्या सर्वांचे लाडके रा. रं. बोराडे यांचं निधन झालेलं आहे. त्यानिमित्तानं आपण या शोकसभेसाठी जमलेलो आहोत. त्यांच्याविषयी आपल्या भावना ज्यांना प्रकट करायच्या त्यांनी या ठिकाणी येऊन आपल्या भावना प्रकट कराव्यात.
जेव्हा मी <clears throat> दोन हजार साली एम ए पास झालो, विवेकानंदला ॲडमिशन घेतल्यानंतर समग्र साहित्य बोराडे सरांचं आम्हाला अभ्यासाला होतं. त्यामुळे बोराडे सरांचे सगळेच पुस्तकं वाचून त्याचा अभ्यास करून आम्ही पेपर दिले. पण आपल्या जड जडणघडणीमध्ये ज्या मंडळींचा अत्यंत मोलाचा वाटा आहे, म्हणजे माझ्या जडणघडणीमध्ये, त्यामध्ये अव्वल स्थान बोराडे सरांचे. कापड दुकानात काम करायचो आणि अशा परिस्थितीमध्ये विनायकराव पाटीलची स्पर्धा झाली. म्हणजे माझ्या ध्यानीमनी नव्हतं की बोराडे सर माझी कविता ऐकतील. काव्यवाचन स्पर्धा सुरू झाली आणि काव्यवाचन स्पर्धा सुरू झाल्यानंतर दोन चार कवींच्या कविता झाल्या. बोराडे सर निघाले जायला. वीस नंबरच्या हॉलमध्ये ही स्पर्धा होती आणि मी कुणबी बाप कविता ज्यावेळेला गायला सुरुवात केली तेव्हा बोराडे सर दारातच थांबले. कविता झाली आणि नंतर बोराडे सर निघून गेले. स्पर्धा संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी शिपायाकरवी निरोप आला माझ्या वर्गामध्ये बी ए फर्स्ट इयरच्या की आधाने नावाचा जो विद्यार्थी त्याला माझ्याकडे पाठवा. गेलो मी आणि त्या दिवशी मला बोराडे सरांनी दत्तक घेतलं. हे फारसं कोणाला माहीत नाही. नंतर नगरच्या साहित्य संमेलनाला मला पाठवलं. अनेक ठिकाणी मला आठवत नाही की मी विवेकानंद कॉलेज असेल किंवा देवगिरी महाविद्यालय असेल, या महाविद्यालयामध्ये परीक्षा फीस मी कधीच भरली नाही आणि मी ॲडमिशन फीसही भरली नाही. कायम स्टुडंट फंडातून सरांनी माझ्यासारख्या अगणित अशा विद्यार्थ्यांची फीस भरलेली आहे. आज तो वारसा कोणी चालवतं की नाही मला माहीत नाही, पण ज्यांच्या पायावर डोकं ठेवून नतमस्तक व्हावं असे काही माणसं मला माझ्या आयुष्यात भेटली. म्हणजे बोराडे सर जर नसते तर कदाचित मी शिकलो नसतो. जेव्हा विवेकानंदला ॲडमिशन घ्यायचं त्यावेळेला त्यांनी पाथरीकर सरांना फोन केला माझ्यासमोर की ललित नावाचा एक चांगला पोरगा मी तुमच्याकडे पाठवतो, त्याला जपा.
मला आठवत नाही की मी विवेकानंदलाही फीस भरली. ही गोष्ट तर कुणालाच माहीत नाही आहे की मी वरती अभ्यासाला बसायचो, मुली जिथं अभ्यास करायच्या तिथे, आणि मला सांगितलं की मी एम एला गॅप घेतला. त्यावेळेला मला सांगितलं सरांनी, गंगाभाऊ पाथरीकरांनी, की तू कविता लिहून पोट भरत नाही आणि कापड दुकानात किती दिवस काम करशील, एल I सीचं काम किती दिवस करशील, दारूच्या दुकानात किती दिवस थांबशील. कारण की अनेक कामं मी केले. ते करत असताना मला त्यांनी सांगितलं की बाळा, बसून घेतलं तास दोन तास, मला समजावून सांगितलं की कविता लिहून पोट भरत नाही. दर महिन्याला मला पाथरीकर सरांनी पाचशे रुपये त्या काळात दिले. त्या पाचशे रुपयावरती मी माझी उपजीविका भागवली. म्हणजे पाथरीकर सर आणि बोराडे सर हे जर दोन माणसं जर नसती तर कदाचित मी आज ज्या पदावर आहे तिथे मी नसतो. म्हणजे पालक म्हणून, एक मुलगा म्हणून, एक विद्यार्थी म्हणून जे जपायला पाहिजे तशी माणसं फार कमी. कांबळे सरांनी आत्ता तिथं की आकस नावाची गोष्ट कोणाबद्दलही त्यांच्या मनात कधी नव्हती. गुणग्राहकता हा अत्यंत महत्त्वाचा गुणधर्म त्यांच्यात होता. नाही तर मी अनेक शिक्षक पाहिले, अनेक माणसं पाहतो मी की एखादी गोष्ट घडून गेल्यानंतर ती विसरून जात नाही. आणि आपल्याला आपलं तत्त्वज्ञान सांगतं की वर्तमानात जगायला शिका, सोडून द्यायला शिका, तर आपण आनंदी राहू. पण माणसं सोडून देत नाहीत, धरून बसतात त्याच गोष्टी. आपण सोडून दिलं पाहिजे. आणि हे मला सरांनी शिकवलं त्या काळात की एखादी चूक झाली तर त्या चुकीचं पुन्हा पुन्हा आपण आठवण करून एखाद्या माणसाला शिक्षा देणं, ते चुकलं एखाद्या शिक्षकाचं काही चूक जर झाली असेल महाविद्यालयामध्ये तर त्याला एकट्यात बोलवून घ्यायचे आणि त्याला समजून सांगायचे की अशी चूक परत करू नका. चार चौघात कधी सर मला बोलल्याचं आठवत नाही. आणि हाच गुणधर्म मला मुळे अण्णांमध्ये सुद्धा जाणवला. म्हणजे खूप जवळून पाहिली माणसं. म्हणजे मी वाङ्मय मंडळाचा सचिव झालो आणि सचिव झाल्यानंतर मी म्हटलं की सर, वाङ्मय मंडळाकडून मला एक कार्यक्रम घ्यायचा आहे. ते म्हटले काय? तर मला मुलाखत ठेवायची म्हटलं. ते म्हटले फमूंची ठेव. मी म्हटलं सर नाही, पहिला नंबर तुमचा आणि फमू तुमची मुलाखत घेतील. म्हणजे असा वीस नंबरच्या हॉलमध्ये एक सुंदर असा वाङ्मय मंडळाच्या वतीनं कार्यक्रम घेतला होता. आणि ती मुलाखत झाल्यानंतर सर्व सर्व मुलांनी, सरांनी त्यावेळेला कथाकथन करणं बंद केलं होतं, पण सर्व मुलांनी आग्रह केला की तुम्ही एक कथाकथन करा. तर बोराडे सरांनी अत्यंत सुंदर कथाकथन केलं होतं, म्हणजे ते ऐकण्यासारखं असायचं. माणूस म्हणून तर ते मोठे होतेच, साहित्यिक म्हणूनही मोठे होते, पण एखाद्या विद्यार्थ्याला नव्हे तर सर्वच विद्यार्थ्यांना अत्यंत आस्थेनं आणि आपुलकीनं, प्रेमानं कसं जपावं, तो पालकाचा हात पाठीवरती कसा टाकावा, त्याला शाबासकी कशी द्यावी, त्याला उभारी कशी द्यावी, तो खचून जाणार नाही याची काळजी कशी घ्यावी, अशी जी थोडेफार माणसं आपल्याला आयुष्यामध्ये मिळतात त्यातलं बोराडे सर एक नाव होतं. खूप साऱ्या आठवणी मित्र, म्हणजे मी तासनतास सरांजवळ शिकत असताना जाऊन बसायचो केबिनमध्ये. एकदा मी सहज असं विचारलं की सर तुम्ही रस्त्यानं चालताना, आता हे भाबडेपणाचा प्रश्न होता माझा, की तुम्ही रस्त्यानं चालताना खाली पाहून का चालता? तर त्यांनी हसत हसत उत्तर दिलं होतं की ललित, मी तुझ्यासारखे दगडं शोधतो की ज्यांना पैलू पाडून मला शिल्प घडवता येईल. मला आश्चर्य वाटलं या शब्दाचं. मला त्याचा अर्थ त्यावेळेला कळाला नाही, पण ज्यावेळेला थोडंफार शिकून मी मोठा झालो त्यावेळेला मला त्याचा अर्थ आज कळालेला आहे की ही माणसं किती मोठी होती. भावूक झालो आहे मी. म्हणजे त्यांच्याबद्दलच्या आठवणी, म्हणजे त्यांच्या घरामध्ये, म्हणजे परवा ज्या वेळेला सर गेले आणि मी वरती दर्शनाला गेलो त्यावेळेला मॅडमसुद्धा ललित तू आलास म्हणे. म्हणजे एवढी आत्मीयता ह्या कुटुंबामध्ये विद्यार्थ्यांबद्दल होती. मीच नव्हे तर महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यातला कोणताही साहित्यिक बोराडे सरांकडे जर गेला तर तितकंच प्रेम, तितका जिव्हाळा, आपुलकी, स्नेह हा त्यांच्याकडून मिळायचा. आज तो दुरावत चाललेला आहे. म्हणजे आपले शिक्षक जेव्हा भेटतात अलीकडच्या काळातले, त्यांना भेटल्यानंतर त्यांच्यापुढे नतमस्तक व्हावं, नमस्कार करावा अशी सुद्धा आस्था आता राहिलेली नाही आहे विद्यार्थ्यांमध्ये, किंवा तसं वाटत नाही, तसं वाग वर्तन शिक्षकांपाशी सुद्धा नाही आहे. पण असा एक आदर्श शिक्षक मी माझ्या आयुष्यामध्ये अनुभवला. मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि ज्या विनायकराव पाटील महाविद्यालयामध्ये मी आज प्राध्यापक म्हणून काम करतो त्या महाविद्यालयामध्ये बोराडे सरांच्या आयुष्यातली पंधरा वर्ष त्यांनी घालवली. त्या पंधरा वर्षामध्ये आजही त्या झाडाझुडपांमध्ये आम्ही जेव्हा फिरतो तिथली लिंबाची झाडं असतील, चिंचांची झाडं असतील, हे बोराडे सरांच्या काळात लावलेली झाडं आहेत. आणि आजही त्यांच्या रूपानं, त्या झाडांच्या रूपानं, त्या वृक्षांच्या रूपानं आमच्या डोक्यावरती जी सावली आहे किंवा ज्या चिंचांना चिंचा येतात ती फळं तिथली मुलं चाकतात. ही बोराडे सरांची कृपा आहे. ही दूरदृष्टी त्यांच्याकडे होती. अत्यंत म्हणजे शब्द अपुरे पडावेत असं त्यांचं लेखनही होतं आणि माणूस म्हणून ते प्रचंड उंचीचे होते. टीका करणारे काहीही करोत, पण माणूस म्हणून माणूस कसा आहे हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. तुम्ही कलावंत म्हणून कितीही मोठे असले, साहित्यिक म्हणून कितीही मोठे असले, याला फारसं महत्त्व उरत नाही. तुम्ही माणूस म्हणून किती चांगले आहात हेही तितकंच महत्त्वाचं असतं. माझ्या कुटुंबाच्या वतीनं, विनायकराव पाटील महाविद्यालयाच्या वतीनं मी या ठिकाणी सरांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
विनायकराव पाटील महाविद्यालयात काम करत असल्यामुळं आणि विनायकराव पाटील महाविद्यालयामध्ये बोराडे सरांनी एकवीस वर्ष प्राचार्यपदाचा कारभार त्यांनी सांभाळलेला होता. या दोन कारणानं मी विशेषतः बोलण्यासाठी उभा राहिलेलो आहे. दोन हजार सहा साली बोराडे सरांना आम्ही वाङ्मय मंडळाच्या उद्घाटनासाठी बोलवलं होतं आणि बोलवल्यानंतर भाषण झाल्यानंतर त्यांना भेटण्यासाठी गावातील लोकं आली होती. गावातली तर आलीच होती, पण नॉन टीचिंगपासून कार्यक्रम संपल्यानंतर कर्मचारी वर्ग मी माझ्या डोळ्याने पाहिलेलं आहे की विठ्ठलाच्या दर्शनाला जशी उभा राहतात तसं बोराडे सरांचं दर्शन घेण्यासाठी आमच्यातले नॉन टीचिंगचा कर्मचारी प्राध्यापक वर्ग उभा राहिलेला मी स्वतः पाहिलेला आहे. ही पहिली घटना. दुसरी घटना अशी आहे की प्राचार्य पांचाळ सर असताना त्या ठिकाणी एक चर्चा घ्यावी लेखकावर, आणि लेखकावर घेत असताना तीन लेखकावर घ्यावी असं डोक्यामध्ये होतं. पहिलं म्हणजे बोराडे सर, भास्कर चंदनशिव आणि भीमराव वाघचौरे. मग आपण सुरुवात कुठून करायची तर खालून सुरुवात करायची, म्हणून भीमराव वाघचौरेंच्या विषयाची चर्चा सुरू गेली आणि या चर्चेसाठी मग त्यांचा सत्कार करायचा, त्यांना विनायकराव पाटीलांचा नावाने एक जीवनगौरव पुरस्कार द्यायचा. तर तो पुरस्कार कुणाचा द्यायचा तर बोराडे सरांच्या हस्ते द्यायचा. त्यावेळेस बोराडे सरांची तब्येत खालावलेली होती आणि ते म्हणत होते की मला आता शक्य होणार नाही, पण भीमराव हा माझा विद्यार्थी आहे, माझ्या विद्यार्थ्यासाठी काहीही झालं तर चालेल, पण मी त्या कार्यक्रमाला येणार. आणि बोराडे सर त्या कार्यक्रमाला आले आणि भीमराव वाघचौरेंचा सन्मान बोराडे सरांच्या हस्ते झाला. हे एवढ्यासाठी सांगतो कारण त्यांनी जे आत्मकथन शिबिर घेतलं होतं आणि आत्मकथन शिबिरामध्ये अनुभवलेला बोराडे स भीमराव वाघचौरेंना सांगितलं होतं. त्यांनी जो अनुभव लिहून काढला आणि तिथं वाचून दाखवला, त्या अनुभवाची कादंबरी बनली. ती कादंबरी म्हणजे रानखळगे नावाची कादंबरी बनली. आणि ह्याच भीमराव वाघचौरेंना त्यांनी एक विद्यार्थी टायफंड मिळत होता, कमवानी शिका योजना कर्मवीर भाऊराव पाटलांची रयत शिक्षण संस्थेत होती. त्या धर्तीवर त्यांनी काय केलं, एका विद्यार्थ्याला एका विद्यार्थ्याला महाविद्यालय दत्तक घेईल, त्याच्या पालनपोषणाचा किंवा त्याचा जो खर्च आहे तो करेल. तो दत्तक विद्यार्थी कोण घेतला होता तर विशेषतः शिपाई म्हणून घेतलं होतं. पण शिपाई म्हणून वाघचौरेंना काम द्यायचं नाही, त्याऐवजी लायब्ररीमध्ये त्यांना पुस्तकं ठेवण्याचं काम दिलं आणि त्याच वाघचौरेंना पुढं त्यांनी पुढचं शिक्षण करायला लावलं. त्यांना ज्युनियरचा प्राध्यापक त्या ठिकाणी केलं आणि त्यांच्याच छत्रछायीखाली वाघचौरे सर नावाचे एक मोठे लेखक तयार झाले, ज्यांचा सन्मान मराठवाडा साहित्य परिषदेने आता केलेला आहे. वाळूला जे संमेलन होत आहे त्याचे अध्यक्ष वाघचौरे सर होत आहेत. हे त्यांच्याबद्दलची घटना. मी ज्यावेळेस त्यांना दोन तीन वेळा भेटायला गेलो त्यावेळेस आत्ता रामचंद्रनं एक मुद्दा मांडला की त्यांना त्यांना रामचंद्रने एक मुद्दा मांडला, तो मला महत्त्वाचा वाटतो. तरुण लोकांनी टीका केलेलं त्यांनी कधीही मनावर घेतलं नाही. टीका हसतपणे पचवण्याची श त्यांच्याकडे गुणच होता विशेषतः. कोणी काहीही टीका केली तर हसतपणे करायचं. पण एक गोष्ट ते मला बोललेले आहेत आणि विशेषतः दोन तीन वेळा बोलले, ते म्हणजे आनंद यादवानी त्यांच्या साहित्याबद्दल जी काही टीका केली ती त्यांच्या मनाला लागून राहिला राहिलेली होती आणि दोन तीन वेळा ते माझ्यापाशी व्यक्त झालेले आहेत. कोविडच्या कालखंडामध्ये एक घटना सांगायला पाहिजे की आम्ही मुक्तसृजनच्या वतीनं जे ऑनलाईन व्याख्यानं सुरू केली त्यातलं एकशे एकावं व्याख्यान फेसबुकचं तंत्र बोराडे सरांना अवगत नव्हतं. आम्ही त्यांच्या घरी गेलो, फेसबुक सुरू करून दिलं आणि एकदम हुरूपाने तरुण मुलासारखं त्यांनी एक तासभर मी आणि माझे साहित्य याच्यावर त्यांनी व्याख्यान दिलेलं होतं. अशा खूप घटना बोराडे सरांच्या बाबतीत आहेत. त्यांनीच माझ्या ग्रामीण साहित्य आणि आस्वाद आणि आकलन नावाचा इथंच कार्यक्रम झाला, त्यांच्याच हस्ते प्रकाशन झालं होतं आणि विशेषतः अतकरे साहेबांनी ते पुस्तक काढलेलं होतं. माझं पहिला अक्षरधन अतकरे साहेबांनी तयार केलं, त्यांना बोराडे सरांचा स्पर्श झाला आणि त्यामुळं आज काय जे काय आम्ही थोडंफार जे करू शकलो याच्या पाठीमागे बोराडे सरांची प्रेरणा आहे. त्याबद्दल बोराडे सरांना मनपूर्वक आदरांजली व्यक्त करतो आणि थांबतो.
व्यासपीठ आणि मराठवाडा साहित्य परिषदेमध्ये गुरुवर्य रा. रं. बोराडे सरांना श्रद्धांजली वाहण्यासाठी जमलेले अनेक थोर विचारवंत लेखक, मान्यवर, साहित्यिक आणि त्यांच्यावर प्रेम करणारे मित्र हो. रा. रं. बोराडे सरांची शेवटची भेट तर परवा झाली सर्वांचीच, पण त्याआधी त्यांचा वाढदिवस पंचवीस डिसेंबरला होता आणि त्यांची प्रकृती काही बरी नव्हती. त्याच्यामुळं त्यांच्या घरच्याच्या आणि सर्वांच्या जवळच्यांच्या इन्स्ट्रक्शन होत्या की त्यांना शुभेच्छा देण्यासाठी येऊ नका म्हणून. परंतु शिवार प्रतिष्ठानचे ते अध्यक्ष होते आणि शिवार प्रतिष्ठान चालवणारे आमचे मित्र डॉक्टर डाके आणि वैद्य अण्णा, डाके सरांचा फोन आला की सरांच्या वाढदिवसासाठी त्यांना भेटण्यासाठी आपण जाणार आहे, तुम्ही या.
मग आम्ही तिघंजण गेलो त्यांना शुभेच्छा देण्यासाठी पुष्पगुच्छ घेऊन. तर त्यावेळेस त्यांची प्रकृती, ते बेड रिडन होते, त्यांची प्रकृती काही बरी नव्हती. आणि तिथं ये यायला जायला बऱ्याच म्हणजे बहुतेक बंदीच केलेली होती घरच्यांनी, कारण त्यांना त्रास व्हायचा, त्यांना काहीतरी बोलावं वाटायचं जवळचे लोक आल्यानंतर, पण ते पडून होते त्याच्यामुळं त्यांना आणि ऐकू येत नव्हतं, त्याच्यामुळं त्यांना बोलायचं तर मग त्यांच्या कानामध्ये ते मोबाईलचा तो स्पीकर घालायचा आणि मोबाईलवरून बोलायचा, अशी परिस्थिती होती. आणि मग ते डाके सर त्यांना बोलले काही, वैद्य अण्णांनी काय आठवणी सांगितल्या बरे व्हाल वगैरे. आणि मी त्यावेळेस म्हट म्हटलो होतो की सर, आपण आतापर्यंतचं आयुष्य एका तपस्वीसारखे जगलेले आहात, मृत्यू तर सर्वांना अटळ आहे आणि जे काय आता पुढं असेल शूर योद्ध्यासारखे त्यालाही सामोरे जा, असं त्यावेळेसची शेवटची आमची चर्चा झाली होती.
मी प्राध्यापक डॉक्टर रघुनाथ केंगार, माजी सिनेट सद सदस्य, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, शिवाजी विद्यापीठ मराठी शिक्षक संघाचा सदस्य, सक्रिय कार्यकर्ता आणि विनोताई चव्हाण कॉलेज कराड या ठिकाणी मराठी विभागाचा प्रमुख म्हणून मी बत्तीस वर्ष काम केलेलं आहे. खरं तर सरांच्याबद्दल किती बोलावं तितकं ते कमी आहे. आपण मराठवाड्यातले आहात. सरांची भूमी, कर्मभूमी ही मराठवाडा आहे. आपली जन्म आणि कर्मभूमीसुद्धा मराठवाडा परिसर आहे. माझ्यासारखा माणूस पश्चिम महाराष्ट्रातून इथे येतो. खरं तर मराठी साहित्य विश्वामध्ये साठोत्तरी साहित्य प्रवाहामध्ये ग्रामीण साहित्य निर्माण झालं आणि त्याने एक स्वतःचं वेगळेपण सिद्ध केलं. या ग्रामीण साहित्य चळवळीचे आधारस्तंभ म्हणजे बोराडे सर. खरं तर बोराडे सरांना कोण ओळखत नाही? पालापासून ते महालापर्यंत सर्वच त्यांना ओळखतात. ज्ञानोबा तुकोबा यांच्या साहित्याची कीर्ती साता समुद्रापलीकडे जाते आणि त्यांच्या ओढीनं परदेशीय लोक आळंदीला येतात, देहूला येतात. अगदी याच पद्धतीनं सरांचं कार्य संपूर्ण महाराष्ट्रात पोचलेलं आहे आणि त्यामुळं सरांच्याबद्दल महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या बाहेर मराठी साहित्य विश्व जिथं जिथं पोचलेलं आहे तिथंपर्यंत त्यांच्या कार्याची पताका फडकताना दिसते.
या ठिकाणी सरांच्या व्यक्तिमत्वाचे किती पैलू उलगडून दाखवलेले आहेत आपल्या मंडळीने. मुळात सरांचं एक पाच सहा पैलू फक्त मी स्पर्श करतो त्याला, स्पर्शच फक्त. ते विद्यार्थी म्हणून लक्षवेधी होते, ते अभ्यासू आणि चिंतनशील प्राध्यापक होते. ज्याला लिहिता येतं त्याला बोलता येतं येतच असं नाही, ज्याला बोलता येतं त्याला लिहिता येतच असं नाही, ज्याला लिहिता आणि बोलता येतं त्यापैकी एक रा रं बोराडे सर होते. दोन्ही गोष्टी सगळ्यांना नाही जमत हो, पण बोराडे सरांना दोन्हीही गोष्टी जमलेल्या आणि म्हणून ते लोकांच्या हृदयापर्यंत पोचलेले आहेत. कर्तव्यदक्ष प्रशासक म्हणून त्यांची ख्याती आहे, प्राचार्य कर्तव्यदक्ष प्रशासक म्हणून त्यांची ख्याती आहे. साहित्यिक, ग्रामीण साहित्यिक, ग्रामीण जीवनाचं जे काही काहींनी फोटो काढले, बोराडे सरांच्या अगोदर जे साहित्यिक असेल कुणाचंच मला नाव घ्यायची काही गरज नाही वाटत. ग्रामीण साहित्य जीवन ज्यांनी आपल्या साहित्यामध्ये मांडलं, काहींनी फोटो काढले, बोराडे सरांनी फोटो तर काढलेच पण त्याचं एक्सरे सुद्धा काढलेलं आहे. क्षकिरण पद्धतीनं ग्रामीण जीवनाचे चित्रण केलेलं आहे, फोटोग्राफिक पद्धतीनं चित्रण केलेलं आहे, पण क्षकिरण पद्धतीनंही रा रं बोराडे सरांनी चित्रण केलेलं आहे. आणि म्हणून विद्यार्थी, प्राध्यापक, प्राचार्य, साहित्यिक आणि सर्वात महत्त्वाचं माणूस, एक वेगळेपण, प्रत्येक व्यक्तिमत्वाचं एक वेगळेपण असतं बघा. तुकाराम आम्हाला आमचा वाटतो, कारण त्याची भाषा, त्यांचा पेहराव, त्यांचा चेहरा, रा रं बोराडे सरांचा सुद्धा जे व्यक्तिमत्व होतं पोरापासून थोरापर्यंत कुणालाही त्यांच्याजवळ जावं आणि आपली भावना व्यक्त करावी. आणि म्हणूनच सर प्राध्यापक असताना, सर प्राचार्य असताना तळागाळातली जी काय खेड्यापाड्यातली पोरं आहेत ते त्यांच्यापर्यंत जायचं, आपल्या भावना व्यक्त करायच्या, आपले प्रश्न मांडायचे आणि त्या प्रश्नाला सामोरं जाऊन मार्गी लावण्याचं काम बोराडे सरांनी केलेलं आहे. त्यामुळं आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये त्यांचे विद्यार्थी आहेत, त्यांचे हितचिंतक आहेत, साहित्यावर प्रेम करणारी माणसं आहेत. सरांनी मराठी साहित्य, ग्रामीण साहित्य समृद्ध केलंच हो. सरांनी मराठी साहित्य, ग्रामीण साहित्य समृद्ध केलंच, पण त्यांनी माणूस घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, आपल्या साहित्यामधून माणूस मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून मला बोराडे सर माझे वाटतात.
बोराडे सरांवर बोलण्यासारखं मी काही मोठा माणूस नाही आहे, परंतु शिवाजी कॉलेज परभणीमध्ये शिकत असताना एक मला अनुभवलेला त्यांचा विद्यार्थीप्रिय प्राचार्य आणि विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून एक आठवण सांगावीशी वाटती. मी परभणी शहरापासून आठ किलोमीटर आसपास दूर राहत होतो. नेहमी सायकल नसल्यामुळे उशीर होत होता. आठवडे एका आठवड्यामध्ये असं ठरलं की जे उशीर येणारे विद्यार्थी त्यांना बाहेर उभं करायचं. त्याच्यामध्ये माझा नंबर होता. सहा सात विद्यार्थी होते. त्यात सरांनी असं सांगितलं की कोणत्याही विद्यार्थ्याला शिक्षा करायची नाही, त्यांचं काय म्हणणं आहे नेमकं ऐकून घ्यायचं. आणि ऐकून घेतल्यावर त्यांनी मला सांगितले की तुझ्याकडे सायकल नाही तर तू जवळ जवळ घर का घेत नाही? तर माझी आर्थिक अडचण खूप मोठी होती आणि जशी सात आठ दिव सात आठ पोरांची जशी अडचण होती तशी माझी अडचण होती. परंतु मला कुठलीही शिक्षा न करता सरांनी माझं म्हणणं समजून घेतलं, ऐकून घेतलं. ते मला विद्यार्थी प्रिय प्राचार्य म्हणून मला खूप भावले. आजही माझा ऊर भरून येतो आहे ते सांगताना, माझ्याकडे शब्द नाहीत. ते खूप थोर आणि महान प्राचार्य आणि लेखक म्हणून पण माझ्या मनात कायम राहतील, एवढंच मला सांगायचं आहे. भावपूर्ण श्रद्धांजली.
तो परिचय झाला तर मुळात एक साहित्यिक म्हणून बोराडे सर, मला वाटतं आधाने सर आणि मी एक समकालीन आहोत. त्या काळामध्ये मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातर्फे एम ए मराठीसाठी एका लेखकाचा अभ्यास स्पेशल म्हणून बोराडे सरांचं एकंदरीत सर्व साहित्य ठेवलेलं होतं. आमची भाग्याची गोष्ट अशी आहे की एखाद्या मोठ्या लेखकाचं साहित्य शिकवण्यासाठी तेवढ्याच मोठ्या उंचीचा प्राध्यापक असणं हे आमचं भाग्य आहे. कारण त्या काळामध्ये बोराडे सर यांचं साहित्य शिकवण्यासाठी डॉक्टर बाळकृष्ण कवठेकर सर विद्यापीठामध्ये होते आणि लेखकाचा अभ्यास किती बारीक पद्धतीनं शिकवला जाऊ शकतो, म्हणजे एका एका साहित्यकृतीची कशी पिसं काढली जातात आणि ही पिसं काढल्यानंतर पुन्हा आणखी विद्यार्थ्याची मतं वेगळी असतात की मी मी जे सांगितलेलं आहे तेच म्हणजे सर्व काही नाही आहे, की तुमची स्वतःची काही मतं असू शकतात. इथपर्यंतची मोकळीक विद्यार्थ्यांना त्या काळामध्ये दिली जायची. आणि बोराडे सरांच्या एकंदरीत ज्या काही साहित्यकृती आहेत, पाचोळासारखी कादंबरी असेल किंवा महानगाव असेल, मळणी असेल, पेरणी असेल, या गोष्टी इतक्या चांगल्या पद्धतीनं आम्हाला समजल्या. आणि काळुंके सरांनी जो विनोदाचा मुद्दा उपस्थित केला, खरंच म्हणजे एक प्रसंग असा होता की ते प्रसंग न सांगण्यासारखा आहे, कारण ही ती वेळ नाही आहे, पण जो विनोद आहे हा विनोद कुठेही अश्लीलतेकडे वळत नाही, ही खरी गोष्ट आहे. म्हणजे जेव्हा त्या क त्यांच्या कथा वाचत होतो, वाचत असताना जे त्या स्त्री क स्त्रियांची पात्र आहेत, स्त्रियांच्या मनामध्ये कामुक भावना निर्माण होतात, पण त्या कामुक भावना अश्लीलतेकडे वळत नाही आहेत, ते त्यांच्यामध्येच मनामध्ये दमन करून टाकतात. हे त्यांच्या कथेचं मोठेपण आहे असं मला वाटतं.
आणि एकंदरीत त्या काळामधलं जे काही यंत्रयुग आहे किंवा त्या काळातला जे काही सुशिक्षित विरोधाचे प्रश्न आहेत हे त्यांनी त्यांच्या कथा कादंबऱ्यातून मांडलेलं आहेत. म्हणजे एकंदरीत मराठवाड्यातील जो काही ग्रामीण तरुण आहेत, हे ग्रामीण तरुणाची जी काही मानसिकता आहे ही मानसिकता उजागर करण्याचं काम बोराडे सरांनी त्यांच्या कथातून केलेलं आहे. ग्रामीण प्रश्न, समस्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मी जेव्हा त्यांचे समकालीन डॉक्टर वासुदेव मुलाटे सर यांच्याकडे जात असतो, आत असताना तो त्यांचा जो काळ आहे हा काळ सरांच्या तोंडून ऐकत असतो की ग्रामीण साहित्याची चळवळ कशी चालवली गेली, ग्रामीण साहित्याची चळवळ चालवत असताना येणारे जे काही अडचणी आहेत. हो ना, एक लक्षात घ्या की हे सगळे वेगवेगळ्या जातीतली माणसं, वेगवेगळ्या विचाराची लेखक मंडळी जेव्हा एकत्र आली, फक्त ग्रामीण साहित्याची चळवळ चालली पाहिजे हा एकमेव हेतू डोळ्यासमोर ठेवून त्या काळामध्ये जे काही दत्ता भोसले असतील, यादव असतील, बोराडे सर असतील, मुलाटे सर असतील, यांनी जी काही नागनाथ कोत्तापल्ले सर असतील, ही जी काही ग्रामीण साहित्याची चळवळ पंधरा वीस वर्ष चालवली आणि याच चळवळीमुळं मराठवाड्यामध्ये एक नव्हे महाराष्ट्रामध्ये त्या चळवळीलाची प्रेरणा घेऊन एक मोठा लेखक वर्ग निर्माण झाला आणि तो आजही लिहितो आहे. ही उपलब्धी खऱ्या अर्थानं ती ग्रामीण साहित्याची चळवळी होती, चळवळीची होती आणि या चळवळीमध्ये मोठं योगदान देणारे बोराडे सर आहेत. ते जे किस्से आहेत त्या काळातले आम्ही ऐकत असतो, म्हणजे यांच्यामध्ये ऋषीफुगवे कसे व्हायचे, ताणेबाणे कसे यायचे, वर्चस्वावरून कसा वाद व्हायचा, या सगळ्या गोष्टी मी ऐकत होतो त्यांच्या तोंडून. आणि मला वाटतं की एखादं संस्थात्मक काम करत असताना ह्या गोष्टी होत असतात आणि या गोष्टी मी ऐकून मलाही चा वाटायचं की चला ठीक आहे की आपणही काहीतरी त्या काळामध्ये गेलो आणि ते चांगले अनुभव आपल्याला मिळाले. मध्यंतरी तीन चार वेळेस एकदा डॉक्टर महेश खरात सर बसलेले आहेत, त्यांनी तो किस्सा सांगितला की कोरोना काळामध्ये आम्ही जेव्हा सरांच्याबरोबर मी पण होतो आणि फेसबुकच्या माध्यमातून एक सव्वा तास जेव्हा सर बोलले तेव्हाच मला वाटतं सरांचा जो परिचय आहे तो परिचय मी करून दिला होता. आणि सरांना विचारलं, सर आम्हाला तुमचं फेसबुकवरचं व्याख्यान घ्यायचं आहे. तर सर म्हटले मला काय आता फारसं दिसत नाही आहे आणि टेक्नॉलॉजी मला कळते पण आम्हाला रेफर करता येत नाही किंवा वापरता येत नाही, असं सर म्हणाले. मी म्हटलं सर आम्ही तुमच्या घरी येतो आणि घरी येऊन तुम्हाला फेसबुकचं टेक तंत्रज्ञान जे आहे आम्ही स्वतः आमच्या मोबाईलवर फेसबुक लाईव्ह करतो आणि ते फेसबुक लाईव्ह सगळेजण पाहतील. तर ते सगळं जवळपास त्या काळामध्ये मला वाटतं की दोनशे अडीचशे लोकांनी फेसबुकच्या माध्यमातून बोराडे सरांचं व्याख्यान ऐकलेलं होतं. अतिशय मनमोकळेपणानं सरांनी त्यांच्या लेखनाविषयी किंवा साहित्याविषयी आपली मतं मांडलेली होती. हा एक भाग असेल. त्यानंतर आता मला वाटतं मागच्याच एक मार्चला मी आणि मुलाटे सर त्यांच्या घरी गेलो होतो. काय ते काय असतं की मैत्रीची ओढ असते ना ती फार मोठी असते बघा, की आपल्या समकालीन जेव्हा आपल्याला भेटायला आले तो होणारा जो आनंद असतो तो मोठा असतो. आणि मला वाटतं त्यांनी सा सांगावा धाडला होता की वासुदेवला बोलून घ्या, मला बोलायचे त्याच्याशी. सरांकडे गाडी नव्हती, मी सरांसोबत गेलो.
आणि गेल्यानंतर त्या दोन मित्रांच्या जेव्हा आम्ही गप्पागोष्टी ऐकत होतो, ऐकत असताना तो त्याचा जो काळ आहे तो काळ म्हणजे बोराडे सर बोलत असताना राजकारण, समाजकारण किंवा यावर न बोलता फक्त साहित्यावरच बो त्यांच्या चर्चा होत्या. म्हणजे कुणाच्या उकळ्या पाकळ्या काढायच्या नाही आहेत, कुणाविषयी चांगलं वाईट बोलायचं नाही आहे, पण जे काही बोलायचं आहे ते साहित्यावर बोलायचं. आणि हेच मला त्यांच्या दोघांच्या संवादातून दिसून आलं. जेव्हा ते बोलत होते, बोलत असताना म्हणले की आत्ता काही पुस्तक विक्रीचा काळ राहिलेला नाही आहे, प्रकाशक आणि लेखक यांचे संबंध पण तेवढे चांगले राहिलेले नाही आहेत. आणि त्यांनी एक गोष्ट आवर्जून सांगितली की माझी सगळी जी पुस्तकं आहेत ही सगळी पुस्तकं कुणालाही कोणत्याही प्रकाशाला एक रुपया न देता ती पुस्तकं आम्ही छापली, माझी पुस्तकं निघाली असं सांगितलं. आणि सुनेत्रा राजे पवारांचा त्यांनी उल्लेख केला की त्यांची मला वाटते कोरोना काळानंतर जी काही कादंबरी त्यांनी लिहिली होती की स्थलांतर नावाची कादंबरी होती, ती आम्हाला भेट पण दिली सरांनी आणि म्हणले वाचा दहिफळे, तुम्ही वाचा म्हणे ही कादंबरी. मी म्हणलं हो सर. तर सांगायचं तात्पर्य असं की सर जेव्हा एकमेकाशी बोलत होते, बोलत असताना त्यांच्या त्या आठवणी आणि एकंदरीत त्यांचे जे प्रसंग आहेत ते प्रसंग त्यांनी सांगितलेले होते.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा Dakhani Swarajya.